नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आजचा विषय तुम्हाला थंबनेलवरून तर कळलाच असेल की जो राजा आणि सम्राट आहे आपला संभाजीनगर येथे तळेगाव म्हणून एक छोटंसं खेडेगाव आहे, तेथील शाकीर आणि जाकीर भाई या दोन्ही जुळ्या बंधूंचे जो गोठा आहे त्याच्यावरील राजा, सम्राट, बाजी, सुलतान, त्याच्यानंतर चिमण्या यांचा गोठा कसा आहे, पत्र्याचा गोठा आहे आणि त्यांचं घर सुद्धा मित्रांनो पत्र्याचं आहे. तर पाहूया आपण की त्यांचं घर कसं आहे, गोठा कसा आहे, त्यांचं कशा पद्धतीने दिनक्रमांक चालतो आणि कशा हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी जवळजवळ त्याच्याबरोबर आठ ते दहा वासरं पण आहेत आणि त्यांचा वर्षातून पाच सहा वा वासरं विकण्याचाही काम चालू असतं. तर पाहूया आपण थोडक्यात त्यांचा गोठा कसा आहे, त्यांचं घर कसं आहे आणि त्यांची जे नंदींना सांभाळण्याची जी ताकद आहे ती खूप मोठी आहे मित्रांनो. भरभक्कम खुराक असतो त्यांना, म्हणजे इवन काजू, खावा, दूध, बऱ्याच पद्धतीचं खुराक असतं त्यांना जबरदस्त. तर पाहूया आपण त्यांचं घर आणि गोठा कसा आहे. मित्रांनो, हा आहे चिमण्या. चिमण्या म्हणजे कासेगावला जे मैदान झालं होतं आता तिथला तो हिंद केसरी म्हणून त्याला किताब मिळालेला आहे मित्रांनो. तर त्याचं या ठिकाणी खूप खूप हार्दिक अभिनंदन. तुम्ही पाहू शकता एकदम माळरान त्यांचं घर आहे. हे पहा हिंद केसरीचा किताब आणि त्याचं प्रशस्तीपत्र मिळालेलं आहे त्याला. गोठा पाहू शकता, हा आहे आदत राजा. हे पहा संपूर्ण पत्र्याचा गोठा आहे तो. हे पहा या ठिकाणी ही वासरं सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. हे पहा ही छोटी छोटी वासरं राजा इथे बांधलेला आहे. हा चिमण्या, हे पहा इथे छकडी वगैरे लावलेली आहे. शेळ्या सुद्धा पाळलेल्या आहेत त्यांनी. जवळजवळ दहा ते अकरा वासरं आहेत. हे पाहू शकता त्यांचं घर आहे मित्रांनो. हे एवढ्या साध्या घरामध्ये राहणारे ही नम्र लोक, त्यामुळे यांच्या आज घरामध्ये लक्ष्मीने या ठिकाणी वास केलेला आहे. राजा, सम्राट, चिमण्या, सुलतान, बाजी. बाजी तर त्यांचा बिनजोडचा बादशाह आहे, म्हणजे दोन दोन अडीच अडीच लाखाच्या बिनजोड मारलेल्या आहेत बाजीने. पावसाळ्यामध्ये तो चारही महिने तिकडे बिनजोडच चालते. हे पहा घराचाच एक भाग आहे इथे सुद्धा. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये यांनी नंदी विकण्याचे सुद्धा निर्णय घेतले होते. राजा आणि सम्राट सात ते आठ आठ लाखाला विकण्यास सुद्धा त्यांनी ठरवलं होतं. पण मित्रांनो त्यांनी नंदी का विकले नाही, कारण हवेलीला जे वडगाव हवेलीला जे मैदान झालं त्या ठिकाणी पाच लाखाचे ते मानकरी ठरले. त्याच्यानंतर दुसरं वडकीला एक मैदान झालं, त्याच्यामध्ये पाखऱ्याबरोबर चिमण्या पळाला, तिथेही नंबर झाला. त्याच्यानंतर नाशिकमध्ये राजा आणि सम्राट हे दोन्ही सुद्धा नंबरात आले. सम्राट आणि लखन यांचा एक नंबर झाला, राजाचा पाचवा नंबर झाला. त्यानंतर आता एक एप्रिलला जे मैदान झालं आपल्या वडगाव हवेलीला तीन लाखाचं ते जिंकलं. म्हणजे जवळजवळ त्यांना चौदा पंधरा लाख रुपये जेवढ्यांना ते राजा आणि सम्राट विकायचे होते तेवढे पैसे त्यांनी कमवून दिले. म्हणून त्यांनी कायमचे नंदी विकायचं कॅन्सल केलं मित्रांनो. आणि त्याचबरोबर आता येणाऱ्या पाच तारखेला म्हणजे पाच एप्रिलला फुरसुंगीमध्ये एक आदत एक बैल मैदान होणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला राजा आणि सम्राट हे नक्की पळताना दिसणार आहेत. आणि हे मैदान शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त दरवर्षी फुरसुंगीला भरतं. आणि याच्यामध्ये प्रत्येक जे सात नंबर असतील पहिले त्यांना प्रत्येकाला एक खिलार गाव खिलार गाय देण्याचं काम या ठिकाणी तिथल्या जे नियोजक आयोजक आहेत त्यांनी केलेलं आहे. ज्यांचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा नंबर येईल त्यांना एक एक गाय देण्यात येणार आहे बक्षीस. हे गोसंगोपनाचं एक उत्कृष्ट काम आहे आणि एंट्री फी फक्त तिथे हजार रुपये आहे मित्रांनो. मित्रांनो, आता त्यांचं स्वप्न काय की एक bailgada मालकाचं स्वप्न काय असतं की आपले जे नंदी आहेत, एवढे करोडो रुपयाची इस्टेट आहे, त्याच्यासाठी एक त्यांना आता गोठा बांधवायचं बांधायचं चाललंय. एक हायजेनिक असा गोठा या सर्व नंदींना करायचं चाललेला आहे. कारण त्यांचा खरेदी विक्रीचा सुद्धा व्यवसाय आहे. ते पाच सहा सात वासरं हे वर्षाला विकतात, पण जो राजा आहे, सम्राट आहे, बाजी आहे, चिमणे आहे, सुलतान आहे, यांच्यासाठी एक हायजेनिक गोठा त्या ठिकाणी त्यांना बांधायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यांना स्वतःला राहण्यासाठी घर बांधायचंय. एवढी ही मेहनती आणि लहानपणापासून हे जे पठाण कुटुंब आहे हे बैलगाडाच्या नादात आहे. आणि परमेश्वरांनी ते अगोदर तिकडेच शंकरपाटातच पळत होते, बिनजोडला पळत होते, परंतु तिकडे तीन फेऱ्याच्या म्हणजे इकडे जसे पैसे मिळतात तसे तिकडे त्या स्पर्धा होतच नाही. तर त्यांना आता जास्तीत जास्त ते इकडं तीन फेऱ्याच्या मैदानावर घाटावरच त्यांना खूप इंटरेस्ट आहे. आणि त्यांची जी रिहर्सल चालते म्हणजे नवीन वासरांची ती जी चालते, त्यांच्याकडे घोडा आहे, त्या घोड्याबरोबर त्यांची रिहर्सल चालते मित्रांनो. आणि भक्कम खुराक सुद्धा आहे त्यांच्या नंदींना. म्हणजे त्यांनी स्वतःचा विचार न करता स्वतःच्या पोटच्या पोरांसारखं या राजा सम्राट चिमण्यावरती जीव लावला आणि त्यांना घडवलं. त्याचमुळे त्यांच्यावरती आज एवढी लक्ष्मीने कृपा केली आहे की परमेश्वर त्यांचं जास्तीत जास्त त्यांना या bailgada क्षेत्रातून पैसे मिळो आणि त्यांचं जे नंदींचं स्वप्न आहे म्हणजे गोठा बांधायचा असेल किंवा घर बांधायचं असेल हे पूर्ण करो. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जसे एखादं कुटुंब असतं, शेतकरी कुटुंब पूर्ण शेतीमध्ये राबतं, तसे यांचं जे पूर्ण कुटुंब आहे मित्रांनो ते पूर्ण bailgada क्षेत्रामध्ये राबतं. म्हणजे त्यांचे जे चारही भाऊ असतील, शाकीरभाई आणि जाकीरभाई हे जुळे भाऊ आहेत, त्यांचे आणखी दोन भाऊ आहेत आणि सुट्टी मेकर सुद्धा तेच आणि ड्रायव्हर सुद्धा शाकीरभाई असतात. म्हणजे घरचा साज, घरचा ड्रायव्हर, घरचे सुट्टी मेकर, घरचे सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट करणारे. म्हणून आज मित्रांनो ही फॅमिली सक्षम, एक मजबूत, म्हणजे आज त्यांना कोणाला पैरा मागायची गरज नाही, कोणाच्या हातापाया पडायची गरज नाही. त्यांनी एवढा स्ट्रॉंग त्यांचा साज, घरचा साज बनवलेला आहे. म्हणजे इव्हन त्यांनी सगळ्या गोष्टी ह्या स्वतःच्या घेतलेल्या आहेत.
त्याच्यामुळे मित्रांनो, एकीचं बळ हे bailgada क्षेत्रामध्ये आज या शाकीर जाकीर बंधूंनी या ठिकाणी दाखवून दिलं. त्यामुळे मित्रांनो, अशा फॅमिलीला सपोर्ट करा. आपल्या घाटावरच्या इकडे आल्यानंतर सर्वांनी सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. पुन्हा एकदा मित्रांनो विनंती आहे, आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.